एकाच घरातल्या तिघांना नागिनीने चावा घेतला आणि त्यात मनोजचा मृत्यूही झाला. ह्या तिघांनाही नागिनीने एकदाच एकाच दिवशी नव्हे, वेगवेगळ्या दिवशी सावधानतेने अगदी मोका बघून डसल्याचा प्रकार घडला. प्रचंड दहशतीत असलेल्या मनोजचा परिवार रात्र रात्र जागून काढत आहे. एकत्र कुटुंब असलेल्या मनोजच्या घरात भरपूर माणसं असून पोराबाळांनी भरलेल्या घरात फक्त आता नागिनीचाच ध्यास. डोळे भीतीने शोधतात, नागिन तरी आली नाही ना, असं का? नेमका प्रकार काय आहे जाणून घेऊया. त्या दिवशी मनोजच्या बाळाचं बारसं होतं. घरात धावपळ, पाहुण्यांची ये जा आणि जोरदार कार्यक्रमाची तयारी चालली. अगदी बारशाच्या धावपळीत मनोजच्या घरात एका कोपऱ्यात नाग दिसला. मनोज आणि मनोजचा मेहुणा सचिनने तो नाग बघितला आणि त्या दोघांनी म्हणजे सचिन आणि मनोजने तो नाग मारला. पुढे बारसं व्यवस्थित पार पडलं. पण दुसऱ्या दिवशी मध्यरात्री मनोज गाढ झोपेत असताना त्याच्या हाताला काहीतरी चावल्यासारखं झालं. त्याने पटकन उठून बघितलं तर सळसळ करत नागिन निघून गेलेली दिसली. त्याने सगळ्यांना उठवलं. नागिन चावली, एकच गलका. पुढे घरातल्या त्याच्या भावानी मांत्रिकाला बोलवलं. श्रोते हो, साप विषारी असो किंवा बिनविषारी, पटकन सरकारी दवाखान्यात जाणं हाच एकमेव उपाय. कोणताच मांत्रिक शरीरातलं सापाचं विष कोणत्याही जादूने बाहेर काढू शकत नाही. आणि इथेच मनोजच्या परिवाराने उशीर केला. मनोजला मांत्रिकाचे उपचार करत बसले. तब्येत प्रचंड बिघडत होती. तेव्हा शेवटच्या क्षणाला मांत्रिकाने दवाखान्यात जाण्याचा सल्ला दिला. तेव्हा कुठे दवाखान्यात नेण्यात आलं, पण विष पूर्णपणे रक्तात मिसळलेलं. शेवटी उशीर झाल्याने 2 तासानंतर मनोजचा दुर्दैवी मृत्यू झाला. काल नागाला मारलं आणि आज नागिनीने बदला घेतला असं सगळ्यांना सहजच वाटलं. मनोजचे अंत्यसंस्कार झाले. घरात सुतकाचं वातावरण. पुन्हा नागिन सळसळ जाताना दिसली. लोकांनी पकडण्याचा प्रयत्न केला पण नागिन सापडली नाही. तिसऱ्या दिवशी बाहेर ठेवलेल्या पलंगावर मनोजचा मोठा भाऊ आणि त्याच्या बहिणीचा नवरा झोपलेले. मनोजच्या मोठ्या भावाला 12:30च्या दरम्यान काहीतरी चावल्यासारखं झालं. झटकन जागे झाले. तेवढ्यात फणा काढून अंथरुणावर बसलेल्या नागिनीने मनोजच्या दाजीच्या हातालाही चावा घेतला. एकच खळबळ. नागिन नागिन म्हणत मनोजच्या दुःखात सहभागी व्हायला आलेल्या पाहुण्यांनी नागिनीला पकडलं. त्या दोघांना दवाखान्यात नेऊन उपचार केले. दोघांची तब्येत स्थिर असून सध्या धोका टळला आहे. पण घराच्या आसपास सतत सळसळ फिरणारा आणखी एक नाग बऱ्याच जणांच्या नजरेत पडला आणि आता एकच खळबळ उडाली. एका नागाला मारलं, दुसऱ्या नागिनीला सर्पमित्राने पकडून जंगलात सोडलं. आता तिसरी नागिन घराच्या आसपास फिरताना दिसते. घरात कुठे नागाचं घर तरी नाही ना याचा शोधही घेतला, पण कुठे आतापर्यंत तसं काही आढळलं नाही. गावात विशेषतः मनोजच्या घरात प्रचंड दहशतीचं वातावरण आहे. त्यांनी साधू संतांना सपेऱ्याला घरी बोलवलं, शांती केली, सर्पदेवाची पूजापाठ जप तप सगळं झालं, होम केला, पण कुटुंबाला सतत सळसळ इकडून तिकडे जाणारी आणखी एक नागिन रात्रंदिवस झोपू देईना. खरंच नाग बदला घेतो असं प्रत्येकालाच आता सध्या तरी वाटत आहे. बरेच जण असं काही ना काही म्हणत असले तरी ह्या घटनेनंतर मात्र विश्वास बसायला लागलाय. आता प्रशासनाने मनोजच्या परिवाराला मदत करण्याची तयारी दाखवली आहे.
अनेक सर्पमित्र येऊन त्यांनी नागिनीचा शोध घेतला. आता सध्या थोडं तरी भीतीने मुक्त झाल्यासारखं वाटत असलं तरी मनोजच्या कुटुंबाची धास्ती मात्र संपेना. रात्रंदिवस कुठे नागिन तरी येणार नाही ना याचीच भीती. खरंच नागिन बदला घेते का याचं उत्तर देणं अशक्य आहे. अनेक पिक्चर सिरियलमध्ये नागिनीचा बदला यासारखे कथानक खचाखच भरलेत, पण सध्याही घडलेली सत्यघटना कोणत्याही सिरियलपेक्षाही कमी नाहीये. मित्रांनो, काही असो, पृथ्वी तलावर प्रत्येक प्राण्याला जगण्याचा हक्क आहे. साप नाग दिसले म्हणजे त्यांना सर्पमित्राच्या सहाय्याने पकडून जंगलात सोडा, त्यांना मारू नका. नागाला मारलं म्हणजे नागिन बदला घेते याचं स्पष्ट उत्तर देणं सध्या तरी कठीण आहे. पण आसपास अशा कित्येक घटना आहेत. सापाला डिवचलं की साप येऊन काटा काढतो. तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.